नंदुरबार जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त पिकांची पंचनामे सुरू होणार, तहसीलदारांकडून आदेश. सत्यशोधक शेतकरी सभेची मागणी मान्य. नंदुरबार तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर आज तहसीलदार माननीय प्रदीप पवार यांच्या दालनात सत्यशोधक शेतकरी सभेच्या शिष्टमंडळानं संबंधित अधिकाऱ्यांसह चर्चा करून तातडीनं पंचनामे सुरू करण्याची मागणी केली. या चर्चेनंतर तहसीलदारांनी उद्यापासून पंचनामे सुरू करण्याचे आदेश कृषी अधिकाऱ्यांना दिले. या बैठकीत कृषी अधिकारी, बीडीओ, बांधकाम विभाग, मेडा अधिकारी, वीज वितरण अधिकारी, वन विभाग, आदिवासी विकास विभाग यांसह संबंधित सर्व अधिकारी उपस्थित होते. शिष्टमंडळाने लक्ष वेधलं की सलग पावसामुळे शेतकऱ्यांचे अंदाजे 85 ते 90% पीक नुकसान झालंय. उरलेले 10 ते 15% उत्पादनही गेल्या दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे नष्ट झाले. यामुळे शेतकरी मानसिक तणावाखाली आहे. शासनाकडून तातडीने मदत मिळावी अशी मागणी करण्यात आली. बैठकीत सत्यशोधक शेतकरी सभेने पुढील प्रमुख मागण्या मांडल्या. नंदुरबार जिल्हा सरसकट दुष्काळग्रस्त घोषित करून हेक्टरी 50,000 मदत द्यावी. सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी. वनहक्क दावे असलेल्या आदिवासींच्या जमिनींची स्थळ पाहणी व जीपीएस मोजणी करण्यात यावी. 17 पैसा सवर्ण कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी नोकरी द्यावी. कुसुम सोलर योजना, पीएम किसान योजना आणि मागेल त्याला सोलर योजना यात वनहक्क दावेदारांचा समावेश करावा. शबरी घरकुल योजनेअंतर्गत आदेश मिळूनही वगळण्यात आलेल्या लाभार्थ्यांना प्राधान्यानं लाभ द्यावा. बिरसा मुंडा क्रांती योजना अंतर्गत मंजूर विहिरीचं खोदकाम, बांधकाम करून 5 ते 6 महिने उलटून सुद्धा अनुदान मिळाले नाही, ते अनुदान तात्काळ मिळावं. आदिवासींच्या जमिनीतील बेकायदेशीर कंपन्यांची घुसखोरी थांबवावी. भाडेतत्वावरील करार रद्द करावेत आणि पेसा कायदा प्रभावीपणे लागू करावा. आदिवासी वनहक्क दावेदारांना फार्मर आयडी नसल्यानं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होत आहे, तरी तात्काळ फार्मर आयडी देण्यात यावेत. एकूण 53 मागण्यांवर सविस्तर चर्चा झाली. स्थानिक प्रशासनानं काही तातडीच्या मागण्यांवर लेखी आश्वासन दिलं. तथापि येत्या 10 दिवसात प्रत्यक्ष अंमलबजावणी न झाल्यास सत्यशोधक शेतकरी सभा तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा शिष्टमंडळाने दिला. या चर्चेत कॉम्रेड RT Gavit, Karansinh Kokani, Leelatai Valvi, Jabanatai Thackeray, Vikram Gavit, Mohnar Valvi, Ramdas Gavit, Selya Gavit, Diwanji Naik, Uttam Gavit, Ravi Gavit, Gopji Gavit, Devsingh Gavit, Chintaman Padvi, Ravidas Valvi, Said Qureshi, Kashinath Kokani, Bakaram Valvi, Lalsingh Vasave, Arjun Valvi, Baburao Thackeray, Kishor Valvi यांच्यासह सुमारे 100 कार्यकर्ते सहभागी झाले होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंतवाणी, नवापूर, विसरवाडी.